नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला वर्ग करण्याची अत्यंत सोपी पद्धत शिकवणार आहे, जी कदाचित तुम्ही याआधी शिकला नसाल. पद्धत मात्र आवडली तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर कोणती आहे वर्ग करण्याची अत्यंत सोपी पद्धत? तर वर्ग करण्याची अत्यंत सोपी पद्धत म्हणजे काय, किती सोपी पद्धत आहे, अगदी सेकंदामध्ये तुम्ही एक वर्ग करू शकता. कसा तो बघा. आता त्यासाठी आपल्याला 1 ते 10चे वर्ग मात्र पाठ पाहिजे. ते पाठांतर करायची काहीही गरज नसते, कारण 1 ते 10चे वर्ग काय म्हणजे दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणायचं म्हणजे वर्ग करायचा. वर्ग म्हणजे ती संख्या दुप्पट करायची. म्हणजे एकाचा वर्ग 1, दोनाचा वर्ग 4, तीनाचा वर्ग 9, चाराचा वर्ग 16, पाचाचा वर्ग 25, सहाचा 36, साताचा 49, आठाचा 64, नवाचा 81 आणि 10चा 100. आपला तो पाठ असतो, कारण बे ते 10 पाढे सगळ्यांना येतात. ओके, करायचं तर पुढे 11 ते 20 आणि 21 ते 30चे वर्ग करण्याची पद्धत तुम्हाला मी आज शिकवणार आहे. काय आहे ती पद्धत तर बघा, 11 अधिक 1. आता पहिला वर्ग करायचा म्हणजे 11मध्ये त्याचा जो एकक स्थानचा अंक आहे तो मिळवायचा. काय पद्धत आहे बघा. आता 1 जो आहे त्या एकाचा वर्ग किती येणार, 1. आणि ह्या 11मध्ये ही संख्या मिळवायची. 11 आणि 1 किती झाले, 12. झाला 11चा वर्ग. इतकी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्कीच याआधी ही पद्धत शिकला नसाल तर. ही पद्धत म्हणजे काय, तर ह्या दोघांची बेरीज करायची आणि एकक संख्या अंकाचा काय करायचा, आपल्याला वर्ग करायचा आहे. आता इथे लिहायचे 12 अधिक 2. आता दोनाचा वर्ग किती आहे, 4. आणि 12 आणि 2 किती झाले, 14. आहे ना सोपी पद्धत. आता 13मध्ये आपल्याला किती मिळवायचे आहेत सांगा बरं तुम्ही. 13मध्ये त्याच्या एकक संख्या अंक मिळवायचा म्हणजे 3. मग 3चा वर्ग आला 9 आणि 13 आणि 3 झाले 16. झाला 13चा वर्ग. कुठेही आपल्याला इथे पाठांतर करावं लागत नाही, गुणाकार करायला लागत नाही. अत्यंत सोप्या पद्धतीने आपण हे सगळे वर्ग लिहू शकतो. 14मध्ये 4 मिळवायचे, 4चा वर्ग 16. आता इथे 2 अंक आले ना, एक हातचा घ्यायचा, 16चे 6 लिहायचे, हातचा आला 1. 14 आणि 4 झाले 18 आणि 18 आणि 1 झाले 19, म्हणजे 196 हा झाला 14चा वर्ग. त्याच पद्धतीने आपण 15चा करूया. 15 अधिक 5, 5चा वर्ग आला 25, 25चे फक्त लिहायचे 5, हातचे आले 2. 15 आणि 5 20, 20 आणि 2 22. हा झाला 15चा वर्ग 225. ह्या पद्धतीने समजा आपण 19चा वर्ग काढूया.
नवाचा वर्ग 81, 81चे लिहिले मी 1, हातचे आले 8, 19 आणि हे 9 किती झाले? 19 आणि 9 28 झाले. आणि 28मध्ये हातचे जे आपण 8 धरलेले आहेत ते आपल्याला मिळवायचे आहेत. 28 आणि 8 2 किती झाले आपले? 36. 28 आणि 8 किती झाले? 36. ह्याप्रमाणे लगेच आला हा वर्ग. 19 झाले. आता 20चा काढूया. 20 अधिक 10 मिळवायचे. आता शून्याचा वर्ग लिहायचा 0 आणि 20 आणि हे किती आहे आपल्याला आता इथे 10 आहे. आलं लक्षात? म्हणजे इथे आपल्याला किती येणार? 20ची काय करायची, इथे दशक 2 आलेले आहे. आलं लक्षात? 2 दशक आल्यामुळे इकडे काय करायचे आपल्याला दुप्पट करायची आहे. 20 दुने किती येणार? 40. इथे पद्धत बदलली का? तर इथे एक दशक होता म्हणून आपण तेवढेच मिळवले. 2 दशक आल्यावर आपल्याला इथे दुप्पट करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 21चे पण वर्ग करायचे आहे. 21 मध्ये 1 मिळवायचा, एकक स्थानचा अंक आहे तो मिळवायचा. आणि पद्धत काय, वर्ग करताना काय करतो आपण, तो एकक स्थानचा जो अंक आहे त्याचा करायचा वर्ग. एकाचा वर्ग आला 1 आणि 21 आणि 1 ह्यांची करायची बेरीज. 21 आणि 1 किती झाले? 22. आणि आता 2 दशक आहेत म्हणून 22ला त्या 2ने गुणायचं. मग 22 आणि 2 किती झाले? 44, म्हणजे 441. हा झाला 21चा वर्ग. ह्याच पद्धतीने आपण 22चा वर्ग करणार आहोत. दोनाचा वर्ग आला 4, 22 आणि 2 किती झाले? 24. आणि त्या 24ची करायची दुप्पट किंवा 24ला गुणायचं 2 म्हणजे किती झाले इथे? 48. या पद्धतीने अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही हे सगळे वर्ग अगदी मिनिटामध्ये लिहू शकता. 23 अधिक 3, 3चा वर्ग आला 9, 23 आणि 3 झाले 26 आणि 26ची दुप्पट किती आली? 52. ही मात्र न चुकता व्यवस्थित लिहायची. 24 त्याच पद्धतीने करा, अत्यंत सोपी पद्धत आहे. 4चा वर्ग आला 16. आता इथे 2 अंक आले की दशक जो आहे तो हातचा घ्यायचा. 24 आणि 4 किती झाले? 28. आणि 28ची दुप्पट किती होते? 56. त्याच्यामध्ये 1 मिळवायचा, किती झाले? 57, म्हणजे 576. हा झाला 24चा वर्ग. 25चा अत्यंत सोपा आहे. 25 मध्ये 5 मिळवायचे, 5चा वर्ग आला 25चे 5, हातचे आले 2, 25 आणि 5 झाले 30, 30ची दुप्पट किती झाली? 60 आणि 60मध्ये मिळवले 2, झाले किती? 62. या पद्धतीने तुम्ही हे सगळे वर्ग झटकेपट काढू शकता. हे तुम्हाला मी 1 ते 30 पर्यंतचे वर्ग अगदी काही मिनिटांमध्येच काढायला दाखवलेले आहे. समजा तुम्हाला मध्येच कोणताही अंक दिला तर त्याचा वर्ग कसा काढायचा तीही पद्धत तुम्हाला मी शिकवते.
बरं, आता आपण पाहूया पुढची पद्धत. पुढची पद्धत म्हणजे आता तुम्हाला मधलाच कोणताही अंक दिलाय, मोठी संख्या आहे, समजा तुम्हाला एखादा म्हणजे असं संख्या दिली आहे 40, 50, तर त्यांचे वर्ग करणे किती सोपं आहे बघा. जर एकक स्थानी 0 असेल तर त्यांची वर्ग करण्याची पद्धत बघा. जर 1 0 असेल तर आपण तिथे शून्याची दुप्पट म्हणजे 2 शून्य लिहायचे आणि पुढची जी संख्या आहे 4, एकच अंक आहे ना तो, मग त्याचं काय आपल्याला एक अंकी संख्यांचे आपल्याला वर्ग पाठ असतात. 4चा वर्ग किती आहे? 16, म्हणजे 40चा वर्ग आहे 1600. तसंच 50चा, आता 1 0 आहे तर आपण लिहायचे 2 0 आणि 5चा वर्ग लिहायचा 25. म्हणजे ही झाली आपल्याला जर एकक स्थानी 0 असेल तर त्याची वर्ग करायची सोपी पद्धत. 1 शून्याचे लिहायचे 2 शून्य, 2 शून्य दिले असतील तर आपण 4 शून्य लिहायचे, म्हणजे 900 दिले आहे, म्हणजे 900चे 2 शून्य आहेत ना, तर आपण इथे किती लिहायचे? 4 शून्य. जेवढे दिले शून्य त्याचे दुप्पट शून्य लिहायचे आणि पुढची जी संख्या आहे त्याचा वर्ग करायचा. 9चा वर्ग किती आहे? 81. मग 900चा वर्ग किती झाला हा तो आपण लिहायचा. आलं लक्षात? म्हणजे वाचताना संख्या 3 अंक नंतर 2 अंक म्हणजे 8,10,000 या पद्धतीने ते वाचायची. जशी ही एकक स्थानी 0 असल्यावर संख्या वर्ग करायची पद्धत आहे, तशीच एकक स्थानी जर 5 असतील तर त्याची पण वर्ग करायची पद्धत अत्यंत सोपी आहे. म्हणजे हे जे 5 आहेत शेवटचे एकक स्थानचे, त्याचा वर्ग किती येतो नेहमी? 25. हां, मग त्या 25 जे आहे ते 2525 काय करायचे आपण लिहून टाकायचे आणि जो पुढचा दशक स्थानचा अंक आहे त्या अंकाचा अनुक्रमिक म्हणजे पुढची येणारी संख्या कोणती आहे? 2, त्या दोघांचा करायचा गुणाकार म्हणजे बे एके बे. मग 225 हा झाला 15चा वर्ग. आता 25चा वर्ग पण तसाच करायचा. इथे लिहायचे या 5चे 25 आणि 2ची अनुक्रमिक संख्या कोणती आहे? 3. मग 3 दुने 6. <coughs> या पद्धतीने एकक स्थानी जर 5 असतील तर त्याची वर्ग करायची ही सोपी पद्धत आहे. 3ची अनुक्रमिक संख्या 4 म्हणजे 3 चौक 12. मग 35चा वर्ग किती आला? 1225. हे झाले 0 आणि 5चे एकक स्थानी असतील तर वर्ग करायची पद्धत. आता 0 आणि 5 सोडून जर दुसरी संख्या दिली, समजा तुम्हाला इथे दिली त्यांनी 41, तर मग त्याचा वर्ग कसा करायचा तो मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. म्हणजे 41 मध्ये 1 मिळवायचा आणि त्याची वर्ग करायचा. कसा करायचा? एकाचा वर्ग लिहिला 1, 41 आणि 1 किती झाले? 42. त्या 42ला दशक स्थानच्या अंकाने फक्त गुणायचं, म्हणजे 4 दुने 8 आणि 4 चौक 16.
झालं. हा झाला 41चा वर्ग 1681. समजा 82 मोठी संख्या घेऊया. 82चा वर्ग करायचा आहे तर तुम्ही काय करणार, 82 अधिक 2 लिहून घ्यायचे, नाही लिहिले तरी चालेल, रफमध्ये लिहा. 2चा वर्ग लिहा 4, 82 आणि 2 झाले 84. त्या 84ला मात्र 8ने गुणायचं, म्हणजे 8 चौक 32चे 2, हातचे आले 3, आठी आठी 64 आणि 3 झाले 67, म्हणजे 6724. हा झाला आपला 82चा वर्ग. ती दुसरी पद्धत म्हणजे नेहमी सगळ्यांनी दाखवलेली 82ची, म्हणजे हा 82 त्याचे वर्ग म्हणजे 2चा वर्ग 4, 8चा वर्ग किती झाला आठी आठी 64. हा लिहिताना मात्र 2 अंकामध्ये लिहायचा, एक अंकी लिहायचं नाही, म्हणून 0 4 लिहिले. आता ह्यांची करायची काय करायची, दोघांचा गुणाकार आणि त्या गुणाकाराची दुप्पट, म्हणजे 8 दुणे 16 आणि 16 दुणे 32. ते 32 मात्र असे लिहायचे, ह्यांच्या एकक स्थानी लिहायचा 0 आणि त्यांची बेरीज करायची, 4चे 4, 2चे 2, 4 आणि 3 7 आणि 6चे 7. हा झाला 82चा वर्ग. म्हणजे ह्या पद्धतीपेक्षा ही पद्धत अत्यंत सोपी आहे, जरा पटकन होते. फक्त 82ला 8ने दशक स्थानच्या अंकाने गुणायचं. काय केलं मी 82चं करताना 2चा एकक स्थानच्या अंकाचा वर्ग केला आणि नंतर जी संख्या दिली आहे त्याच्यामध्ये एकक स्थानचा अंक मिळवला आणि मग त्याची काय केली, त्याला दशक स्थानच्या अंकाने गुणायचं. पद्धत एकदा आपल्या लक्षात आली की ह्या पद्धतीने तुम्ही गुणाकार सहज करू शकता. आता याच पद्धतीने जर संख्या, आता ह्या 2 अंकी संख्यांचा वर्ग करायला मी शिकवले, जर संख्या 3 असतील तर वर्ग कसा करायचा तीही पद्धत तुम्हाला मी दाखवते. आता पाहणार आहोत आपण 3 अंकी संख्यांचा वर्ग कसा करायचा. आता 3 अंकी संख्यांचा वर्ग करण्यासाठी पहिली जी एकक स्थानची संख्या आहे तिचा वर्ग करायचा, म्हणजे 3, 3चा वर्ग किती आहे 9, हा मात्र 2 अंकामध्येच लिहायचा. आता 9 हे 0 9 लिहिले तरी काही फरक पडत नाही, त्याची किंमत 9च राहते. आणि पुढचे जे आहे 12, त्या 12चा वर्ग करायचा किती, 12चा वर्ग किती आहे 144, ते लिहायचे. आणि आता त्याच्यानंतर पुढची स्टेप त्याच्यामध्ये मात्र आहे 123चा वर्ग आहे ना, मग त्याच्यामध्ये काय करायचे 12 गुणिले 3 आणि वर्गाचे लिहायचे 2, तर 12 दुने 36, 36 दुना 72, मग इथे 72 म्हणजे एकक स्थानी लिहायचं 0 आणि हे लिहायचे 72 आणि ह्या सगळ्यांची करायची बेरीज, 9चे 9, 2चे 2, 4 आणि 7 11, हातचा 1, 14 आणि 1 15, हे झाले 123चा हा वर्ग 15,129. समजा 179 आहे, आपण त्याच पद्धतीने करायचा. 9चा वर्ग 81, आता हे ऑलरेडी 2 अंक आलेले आहेत, आपल्याला 2 अंक इथे येणं गरजेचं आहे. आता 17 जो आहे, मग आता 17चा वर्ग किती आहे तो आपल्याला लिहायचा आहे. 17चा वर्ग आहे 100.
तो इथे लिहून टाकायचा 289. आता पुढची स्टेप आपली काय आहे? 17 गुणिले 9 गुणिले 2. आता ह्या तिघांचा गुणाकार करायचा. 17 9 किती येतात तर ह्यांचा गुणाकार करायचा, किंवा 9 दुने 18 केले तरी चालतील आणि त्या 18ने काय करायचं आहे 17ला गुणायचं आणि येईल ते उत्तर लिहायचं. 17 8 किती झाले? 17 8 म्हणजे 17 8 झाले 36 6 आठचे आले 13, 17 1 17, 17 आणि 13 झाले 30, म्हणजे हे किती झाले 306. 306 आणि हे किती झाले आपले? पहिलं काय लिहायचं दशकाचं इथे लिहायचं 0 आणि हे इथे लिहायचे 306 आणि यांची करायची बेरीज. 8 आणि 7 14चे 4 हातचा आला 1, 9 आणि 1 10 हातचा आला 1, 8 आणि 4 12चे 2 हातचा आला 1. हा झाला 179चा वर्ग 32,041. याच पद्धतीने तुम्ही 217चाही वर्ग करू शकता. म्हणजे कसा करायचा? पहिला लिहायचा 7चा वर्ग 49, 2 अंक आलेलेच आहेत ते लिहून टाकायचे. आणि 21चा वर्ग आपल्याला माहिती आहे, 21चा वर्ग किती आहे? 441, तो लिहायचा. आणि आता मगाशी पद्धत म्हणजे 21 गुणिले 7 गुणिले वर्गाचे 2 आणि त्या सगळ्यांचा करायचा गुणाकार, की आलं आपलं उत्तर. आता 21 7 किती आले? 7 एके 7, 7 दुने 14, 147 गुणिले त्याला 2ने गुणायचं. 7 दुने 14चे 4 हातचा आले 1, 14 दुने किती झाले 28 आणि 1 29, 294 आले. आधी एकक स्थानी लिहायचं 0 आणि मग लिहायचे हे 294, त्यांची सगळ्यांची करायची बेरीज. 9 1 10, 4 6 7, 4 4 म्हणजे 47,089 हा झाला 217चा वर्ग. म्हणजे ह्या पद्धतीने 3 अंकी संख्यांचा वर्ग करायचा असेल तर ही सोपी पद्धत आहे. अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही ही 3 अंकी संख्यांचाही वर्ग ह्या पद्धतीने करू शकता. म्हणजे पहिला एकक संख्या अंकाचा वर्ग करायचा आणि नंतर दशक आणि शतक संख्या म्हणजे 12 जे आहेत एकत्र घेऊन त्यांचा वर्ग लिहायचा आणि नंतर ह्या 2 अंकाची 3ची आणि वर्गाची काय करायचं गुणिले म्हणजे गुणाकार करून त्यांची बेरीज करायची आणि जी बेरीज येईल तो झाला त्या संख्येचा वर्ग. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.